नमस्कार शेतकरी मित्रांनो, अल्विरॉन ऑर्गॅनिक फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर मी मेघना देशमुख. आज आपण अ, आमचे करमाळा भागातले फील्ड ऑफिसर कोकणे साहेब यांच्या माध्यमातून हा अ, ऊसाचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिकची जी जर्मन टेक्नॉलॉजीचे काय प्रोडक्ट दिलेले आहेत, हे प्रोडक्ट ह्या शेतकरी दादांनी वापरलेत. तर जाणून घेऊया ह्यांच्या तोंडून ह्या प्रोडक्टचा ह्यांना ह्या शेतीसाठी काय बदल वाटला. अ, दादा नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
आम- <clears throat> माझं नाव दीपक सलगर, गाव ढोकरी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर, अ, ही तुमचा अ, किती एकराचा प्लॉट आहे?
हा आपला अडीच एकराचा प्लॉट आहे.
व्हरायटी कुठली आहे?
दोनशे पासष्ट.
त्या अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे जे तुम्ही स्पेशल अल्ट्राकेन वापरलं की पण वापरलं, कॅल्शियम वापरलं की अ, हे अ, हे अ, पुन्हा अल्ट्राकेन सॉईल वापरलं, तर हा तुम तुम्हाला हे वापरण्याच्या पाठीमागे तुम्हाला काय बेनिफिट झाला, मला सांगा जरा आमच्या शेतकरी बांधवांना.
हो. सॉईल वापरलं. हा. बेनिफाईट तर डोळ्यासमोर दिसतोय की आज जवळजवळ चार महिन्याचा ऊस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, जवळजवळ नऊ कांड्या ऊस आहे ना.
हां.
अंतर ह्याच्यात जवळजवळ आठ बोटाचं अंतर पडलेलं आहे एका कांडीमध्ये.
बर.
असं अं, पहिला आपला ऊस कधी येत नव्हता. आम्ही खते भर खते भरपूर टाकायचो, तसा रिझल्ट येत नव्हता.
आणि फुट हां, फुटव्याची संख्या मोजून दाखवता का?
फुटव्याची संख्या फुटव्यांची संख्या सर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. वीस एकवीस
सरासरी पंधरा सोळा पंधरा सोळाच्या दरम्यान फुटवे आहेत. आणि अं, जे आता आपण अल्ट्राकेनची फवारणी की अं, झालेल्या आहेत ह्याला, म, किती फवारण्या झाल्या?
अल्ट्राकेनच्या फवारण्या चार झाल्या.
चार फवारण्या. आणि अं, ह्याच्या ड्रीपमधून किती वेळ आळवणी झाली?
आळवणी दोनदा सोडली फक्त.
बरं, तुम्हाला फवारणी झाल्यानंतर तुम्हाला पानामध्ये काय बदल वाटला?
पानामध्ये पानाचं ही ग्रोथ आहे, ही जाड झाली आणि हे रुंदी वाढली.
पानाची रुंदी तुम्ही बघू शकता, साधारण चार महिन्याच्या अनुषंगाने तीन बोटं बसेल अशी पानाची रुंदी झाली.
हा हा हा. साधारण लेबर जरी कामाला रानात आलं तर दुसरा ऊसाचा साधारण प्लॉट आहे, त्यामध्ये कापत नाही.
हां
म्हणजे इथं जर आलं तरी ऊस कापतोय असं का पा- तोंडाला जास्त त्यांचं म्हणणं येते, कारण ह्याला कारपणा जास्त आला, रुंदी वाढली पानांची.
हां हां ओके ओके आणि मातीमध्ये काय बदल वाटला जरा बघू.
माती जमीन भुसभुशीत झाली.
हे बघा,
भुसभुशीत जमीन जरी अशी जमीन भुसभुशीत कधी होत नव्हती, टणकपणा राहायचा.
ते तुम्हा
हे सगळी संपूर्ण पूर्ण जमीन भुसभुशीत झाली.
आणि बायका पण अं, खुरपायला आलेल्या.
खुरपताना म्हणलं की ही जमीन भुसभुशीत कशाने झाली एवढी नेमकी.
ओके.
हा.
आणि इथं ड्रीप असल्यामुळं जिथं हे औषध गेलेलं नाही, रानाची बांधणी न झाली, जिथं औषध गेलं नाही तिथं भरपूर टणकपणा, असं हात सुद्धा जाणार नाही.
हा हा हा
पण इकडं जे ड्रीपद्वारे जे औषध गेलंय तिथं पूर्ण असं किती बी-
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा हा
पूर्ण भुसभुशीत जमीन मल्चिंग झाली, पूर्ण पूर्ण मल्चिंग झालेली.
एक हा पूर्ण जमीन जमीन भुसभुशीत झाली. हा.
तुम्ही अ, ह्याच्या अगोदर पण ऊसाची अ, शेती करताय, पण अशा एक बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरमध्ये एवढा असा काळोखीचा प्लॉट तुम्हाला ह्याच्या अगोदर आलता का कधी?
हम्म. हम्म. नाही आलं.
कांद्याच्या पातीसारखा बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरला पण प्लॉट आहे. तर अ, एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही खूप खूप समाधान आहे. आणि सगळ्यात अ, तुम्हाला आमच्या अल्विरॉन कंपनी तर मी आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. कशासाठी व्यक्त करतो? कारण तुम्ही हे तुम ह्या ऊसाचा प्लॉट डेव्हलप करण्याच्या पाठीमागे तुमचं खूप मोठं श्रेय आहे, योगदान आहे.
नाही.
त्यासाठी आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.